नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, रोजगार हमी योजनेमधून जवळपास 5 लाख रुपयाचे अनुदान हे नवीन सिंचन विहीर करण्याकरिता मिळते. मित्रांनो, सिंचन विहीर म्हणजे शेतीकरिता पाण्याचे सिंचन करणारी विहीर. मित्रांनो, या योजनेचा लाभ सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना घेता येतो. मित्रांनो, आता याच योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचा बदल राज्य सरकारने दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी एका GRच्या माध्यमातून घेतलेला आहे. मित्रांनो, शासनाने याबाबत GR सुद्धा 8 जानेवारी 2024 रोजी प्रकाशित केला असून भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी कसणारे शेतकरी सुद्धा आता या सिंचन विहीर योजनेकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. तसेच घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा आता या विहीर योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. मित्रांनो, पूर्वी लाभ घेता येत नव्हता. मित्रांनो, भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी असणारे शेतकरी या आधी विहीर योजनेकरिता पात्र ठरत नसत, फक्त वर्ग 1ची जमीन धारण करणारेच या योजनेकरिता पात्र ठरवल्या जात होते. आता ST, SC, OBC किंवा जनरल प्रवर्गातील सर्व अल्पभूधारक शेतकरी ज्यांच्याकडे वर्ग 2ची जमीन आहे ते सुद्धा या ठिकाणी सिंचन विहीर योजनेकरिता पात्र असणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी हा जो GR तुम्ही पाहत आहात हा GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.